तर नमस्कार मित्रांनो, पाचव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघू शकता मस्तपैकी सुबाबळीचा पाला वगैरे आणून टाकलेला पिल्लांना पिल्लांना खाऊन घेतलेला आहे. कारण बघा रात्रभरपासून म्हणजे पाऊस चालला, लागून बसलेला पाऊस जो म्हणत असतो ना, भिरभिर भिरभिर आतापर्यंत चालूच आहे. आता थोडंसं थांबलेला आहे पाऊस. होतंय काय पावसाळ्यामध्ये थोडासा मेथी घास असो, कोणताही हिरवा चारा असो, शक्यतो टाळा देण्यासाठी किंवा आता जी हे आता समजा सुबाबूळ वगैरे आहे त्या अगोदर लटकावून ठेवायची, जेणेकरून आता याच्यावरती पानावरती पाणी थांबलेलं असते, त्याच्यामुळे पिल्ला वगैरे आजारी पडणं, बुळकावून घेणं होत असते बरं का. हे गोष्ट लक्षात घ्या. त्याच्यामुळे काय करायचं, लटकवून ठेवायचं एक घंटाभर अर्धा तास, मग त्याच्यानंतर पिल्लांना खायला द्यायची. त्याच्यामुळे अडचणी कमी होत असतात. कारण कसं आहे, बऱ्याच ठिकाणी जर असं जर नियोजन जर नाही झालं तर नुकसान होतं. एक गोष्ट लक्षात ठेवा. हे बघा, जर तुम्हाला आता बघा हे दोन बोकडं किती जबरदस्त खेळतायत बघा. जर असे जर ऍक्टिव्ह जर पिल्लं जर तुमच्या फार्ममध्ये जर असतील किंवा जर अशा वांबाईच्या वातावरणामध्ये बघू शकता तुम्ही, अजिबात ऊनच नाही, कसलं प-, आबाळ आलेला जबरदस्त, असं शेळ्या वगैरे बाहेर सोडल्याच नाहीत, फक्त तुरीचं गोळी टाकलेलं आहे. अशा वातावरणामध्ये जर आपल्या फ-, जर फार्मवरती जर पिल्ले वगैरे असं खेळत वगैरे असतील, बघू शकता तुम्ही, असं जर वातावरण जर असं जर संगोपन होत असेल तरच पावसाळ्यात शेळी वेली की व्यवस्थित संगोपन होते, नाहीतर होते काय सरळ तीन चार हजार कमीला पिल्लू जाते. म्हणजे कसं शे पिल्लू आजारी पडलं, बुळकावून घेतलं चार आठ दिवस, मग ती त्याचं वेटगन तर हो-, स-, लांबच सोडा, ते आहे त्याच्यातून त्यानं कमी होते. म्हणजे उलट वजन वाढण्यापेक्षा आहे तेवढं न राहता त्याच्यातून पण कमी होते. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, पिल्लांचं संगोपन व्यवस्थित करून घ्या आणि शक्यतो पावसाळ्यामध्ये थोडंसं सुक्या वैरणीवरती जास्त भर द्या, काही होत नाही. हे बघा, जनावरांच्या तब्येतीपेक्षा निरोगीपणा महत्त्वाचा आहे, ताण घ्यायची गरज नाही. तर आता आपण व्हिडिओला चालू करू, आपल्या पाचव्या व्हिडिओला. हे बघा, पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की आता दोन गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. एक, शेळीची ज्यावेळेस वे-, शेळी वेणार असते, शेळीची डिलिव्हरी जी आपण म्हणत असतो त्यावेळेस आपल्याला काय काळजी करायची आहे. कारण का बऱ्याच ठिकाणी काय होते, पिल्ले जन्मताना जबरदस्त जन्मतील तुमचे, कारण संगोपन तुम्ही व्यवस्थित केलं होतं, पण शेळी वेल्याच्या नंतर जर दहा एक दिवस जर संगोपन जर चुकलं, एका आठवडाभर जरी तुमचं जर नियोजन जर व्यवस्थित नसेल फार्मवरती, तर मग त्या ठिकाणी मरतूक होते. मग काय फायदा सांगा, तेवढं गाभण काळामध्ये तेवढं ते कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन आणि शार्कोफोर ऑल्वेट, ते खुराक खाऊ घालणं, ते डिवर्मिंग आणि हे ते एवढं करण्याचा काय फायदा झाला का? अजिबात फायदा होत नाही, कारण जर पिल्लं जर मेले तर. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, तुम्हाला पहिली गोष्ट सांगतो. आता समजा एक शेळी वेणार आहे, आता समजा एक तासामध्ये शेळी येणार आहे, लक्षणं का असतात, शेळी उठबस करत असते, पायानं उकरते, खाली बसते, उठते, बाकीच्या शेळ्या एका साईडला चरतात, पण जी शेळी येणार आहे आता ती शेळी आजूबाजूला अजून खात असते, एकटीच थांबते. कितीही जरी बारकी जरी शेळी असली तर अजिबात हुड्या बिड्या काय मारत असते का ती, अजिबात नाही. ती एकदम शांत स्वभावाची शेळी झालेली असते. एक पहिली गोष्ट. कारण कसं बऱ्याच ठिकाणी काय होतंय, आपण ज्यावेळेस शेळी येते त्यावेळेस फार्मवरती राहतच नाही. माझ्यासोबत सुद्धा तसं झालेलं आहे, फार्मवरती स्वतः राहायचं. शेळी आता एक दोन दिवस वेव येणार आहे, थोडंसं लक्ष द्यायची, काळजी घ्यायची जनावरांची, कारण त्याच्यामुळेच आहे की बाबा डेट नोट करून ठेवा. मी सांगितलेलं होतं ना मागच्या व्हिडिओमध्ये, त्यासाठीच ठेवायचे. त्याच्यानुसार आपल्याला कळते की बाबा आता आपली शेळी कधी येणार आहे, कारण हे लक्षात येत, येत असते. त्याच्यामुळे कधी पण शेळी जे-, जेव्हा आपण गाभ जाईल त्यावेळेस कॅलेंडरवरती किंवा आपल्या डायरीवरती व्यवस्थित न-, डेट न-, लिहून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित म्हणजे सोपं जाते पुढे संगोपन करण्यासाठी शेळीचं. तर ठीक आहे, आता बघा लक्षात घ्या, ज्यावेळेस शेळी येत असते सुरुवातीला एक फुगा येत असतो, मान्य सर्वांना.
दिसला म्हणजे का लगेच का असं भोवरा दिल्यासारखं कोण वडायचं का बाहेर, त्याला अजिबात वडायचं नाही. एवढं जबरदस्त संगोपन के केलं तुम्ही गाभण काळामध्ये, एवढं कॅल्शियम वगैरे पाजलेलं आहे, तिच्या अंगामध्ये ताकद तर आहेच ना. असं थोडीच आहे की लगेच प्रत्येक शेळीचं पिल्लूचं वडावं तुम्ही. एखाद्या शेळीचं पिल्लू आहे बाबा, खूप चांग चांगल्या प्रकारे संगोपन वगैरे झालेलं आहे, मग थोडासा त्रास तर होणार आहे तिला, पण ती त्रास सहन करण्याची कॅपॅसिटी पण त्याच्यामध्ये आहेच ना. ह्या गोष्टी लक्षात घ्या. प्रत्येक शेळीचं म्हणजे असं ताणच घ्यायचं नाही की शेळी वेली चला कुठं कोणाला तर बोलून आणा, हे आणा, ऑटोमॅटिक जनावर येत असते. धातून एखादी राहते जेणेकरून आपल्याला अडचण येत असते, लक्षात घ्या. शेळी फुगा आला अजिबात ओढायचं नाही. शेळी ऑटोमॅटिक एकदा दोनदा उठबस केली, ऑटोमॅटिक बळकन पिल्लू बाहेर येते असते. पिल्लू आलं अगोदर मस्तपैकी हुक करायचा, हुक असं करायचं पूर्ण म्हणजे तोंडातलं जे फेदगोडा जे घाण आहे ते व्यवस्थित काढून घ्यायचं. पिल्लू ठसकत आहे, ताण घ्यायचा नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण पिल्लू शेळीच्या लांब ठेवायचं नाही, शेळीच्या पुढं पिल्लू ठेवायचं. शेळीनं पिल्लू चाटली की मग शेळी पिल्लू दूध पाजून दे देत असते. बरेच जण काय करतात, शेळी विली पिल्लू लांब नेऊन ठेवलं, दुसरं पिल्लू लांब नेऊन ठेवलं, शेळी पुन्हा पिऊच देत नाही जवळ, पिल्ले खराब होतात, चार चार हजार विकावं लागते, बऱ्याच ठिकाणी असं होतंय. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या की शेळीच्या पुढंच पिल्लं ठेवायचं. शेळी व्यवस्थित चाटत असते पिल्लाला चांगलं मध्ये, शेळी व्यवस्थित पाना फुटत असते, व्यवस्थित शेळीला दूध वगैरे चांगल्या प्रमाणामध्ये फुटत असते. हे गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे बरं का. बऱ्याच ठिकाणी लोक चुकत असतात, त्याच्यामुळं अडचणी होतात. पहिली गोष्ट मस्तपैकी पिल्लू पुढं ठेवलं, दुसरं पिल्लू पहिलं आल्यानंतर दुसऱ्याला ताणच नाही, दुसरं तिसरं काय काय पिल्लं चार चार पण पिल्ले टाकत असतात त्याच्या शेळ्या, त्याच्यामुळे ताण घ्यायची गरज नाही, पिल्लं येतात ऑटोमॅटिक पुढं ठेवायचं. अत्यंत महत्त्वाची गोष्ट काय करायची आपण आपल्या सायासोबत मस्तपैकी एक पोटॅशियम परमॅग्नेट ह्याची पोटॅशियम परमॅग्नेटची एक लिटरची बाटली भरून ठेवायची, नवी कोरी ब्लेड आणि एक दोरा, एक दोन दोन वितीचा दोरा मस्तपैकी तेवढाच ठेवायचा. का ठेवायचा मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट मला सांगा, समजा आता एक शेळी आहे, शेळी गाव गेलेली आहे, पिल्लं वगैरे दूध तुटलं, तीन चार महिने त्या सडाला आपण बघत सुद्धा नसतो. होणार काय, ते जंत वगैरे राहणार नाहीत का तिथं? डायरेक्ट समजा तर तुम्ही जर खीळ जर नाही फोडता जर पिल्लाला पाजलं, नवीन पिल्लू जन्मलेला, इतकंसं पोट आहे त्याचं, पहिल्याच दिवशी त्याच्या पोटात तुम्ही जंत भरले, पिल्लू आजारी पडणार नाही का? शंभर टक्के पिल्लू आजारी पडणारच आहे ना ते. म्हणजे कसं मग मरतो होण्यामागे हेच कारण आहे की बा आमची पिल्लं बोळकांडून मेले, काहीतरी मातीच खाल्ले, किंवा आमचे पिल्लं रुंगूनच पडले, पिल्लूच पुन्हा मग पायच धरणा गेले, असं अडचणी होतात, बऱ्याच प्रकारच्या असंख्य अडचणी होत असतात. त्याच्यामुळे पहिली गोष्ट लक्षात घ्या, मस्तपैकी गौरीवरती वगैरे चार धारा पिळायच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण पहिल्याच्या आपण सांग सांगितलेलं आहे, कारण की <clears throat> ते व्हिडिओ बघून घ्या तुम्ही अगोदर, मागचे आहेत भरपूर व्हिडिओ, कारण की प्रत्येक वेळी आपण वेल्याच्या नंतर सेपरेटली व्हिडिओ काढलेलाच होता. मस्तपैकी गौरीवरती वगैरे पिळून घ्यायचं किंवा एकदा वाटीत वगैरे पिळून घ्यायचं, योग्य ती उकिरड्यामध्ये जाऊन विल्हेवाट लावायची किंवा चुलीत जाळून टाकायचं. बरेच जण काय करतात, खीळ फोडणे म्हणजे काय, धरलं शेळीचं सड, हे बघा आता तुम्हाला दाखवतो काय करतात बरेच लोक, ऐंशी टक्के लोक असंच करतात. समजा आता ही शेळी आहे, आता हे बघा दाखवतो, ही शेळी आहे, असं धरलं साईडला सड, मारली इथंच पिचकारी, झालं. ती जंतू कुठं पडले, आपल्याच फार्ममध्ये पडले, मग ते दुसऱ्या शेळीला जाणार नाहीत का दुसऱ्या शेळीकडं, हे ह्या अडचणी होतात. मग तिथं मस्टॅटीज होऊन काय तर नाही तर दगडी हो असली कुठाने होतात. म्हणून म्हणतो हे पण एक बारकावाचा शेळी पालनातलं लक्षात घ्या.
योग्य ती विल्हेवाट लावायची. ते ग-, जंत काढलेले ते सा-, स्टार्टिंग जास्त पण चिवडत बसायचं नाही, काढताल गिलास गिलास अजिबात नाही. तो ची-, चीक महत्त्वाचा आहे सुरुवातीला, पिल्लांचा अत्यंत महत्त्वाचा आहे, जेणेकरून रोगप्रतिकारशक्ती वाढत असते. अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाचं असतं सुरुवातीचं चीक पाजणं त्या पिल्लांना. मस्तपैकी एक अर्धा अर्धा कप काढून घ्यायचं, चार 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 धारा, ह्या थनाच्या चार धारा, त्या थनाच्या चार चार धारा. समजा दोन पिल्लं आहेत, असं होऊ नये की पहिल्या पण थनाचं एकाच पिल्लाने पेलं, दुसऱ्या थनाचं एकाच पिल्लाने पेलं, एका शे-, पे-, पिल्लाला उरलंच नाही. अजिबात तसं करायचं नाही. चीक सर्वांना समान भेटला पाहिजे. तीन जरी पिल्ले असली तिन्हीला पण चीक समान भेटलेला पाहिजे. आणि म-, म-, महत्त्वाची गोष्ट, आपण काय करत असतो, उगं पाजतो एक एक तास, उगं पाजतो त्याला, म्हणजे अर्धा अर्धा एक एक तास सारखं पाजण्याकडे आपलं लक्ष असते. तसं अजिबात करायचं नाही. कब्बर पेलं पिल्लू बाजूला ठेवायचं, पिल्लू अजिबात पिऊ द्यायचं नाही. कसल्या परिस्थितीमध्ये काय होत नसते, मरत नसते पिल्लू, लगेच ताण घ्यायची काहीच गरज नाही त्याच्यामध्ये, लक्षात घ्या गोष्टी मस्तपैकी. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच ठिकाणी काय होते, पिल्लू <clears throat> एक महिन्याचं झालं, पंधरा दिवसात झालं, आठवड्याचं झालं, गुडघे सुजतात बघा, पुढल्या भागाचे गुडघे सुजत सुजत असतात. मग होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, नाळ व्यवस्थित बांधून घ्यायचा पिल्लाला. पिल्लाचा जो नाळ आहे तो व्यवस्थित नव्या कोऱ्या ब्लेड जी म्हणलेली होती ना, त्याच्यानं कट करून घ्यायचा, व्यवस्थित कापून घ्यायचा. नॉर्मली एक चार एक तीन साडेतीन इंच अंतर अंतर ठेवायचं, कट करून घ्यायचं. किंवा सवय पडली तुम्हाला, अनुभव आहे, नकान वगैरे कट होते, किंवा <clears throat> ऐंशी टक्के भागामध्ये ऑटोमॅटिक नाळ कट होत असते. मस्तपैकी आयोडीन टिंचर लावायचं किंवा थोडंसं पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी लावायचं, दोरीनं मस्तपैकी बांधून घ्यायचा नाळ, कारण की गुडघे सुजी वगैरे होत नाही पिल्लांना. जर झालीच आयबोजेसिक प्लस आहे ते, ते पुढल्या भागामध्ये मी तुम्हाला सांगतो, ताण घ्यायची काहीच गरज नाही. बघा मस्तपैकी नाळ बांधायची, खीळ फोडायचं, पिल्ले पाजायचं, बस विषय संपला. पण काय करायचं, नुसतं खीळ फोडले का पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं कास वगैरे धुवून घ्यायचं, मग खीळ फोडायचं, मग पिल्लं पाजायचं. मग काहीच नाही, पिल्ले मस्तपैकी टणटण राहतात, म्हणजे शेळीचा जार वगैरे पडत राहतो. जर पडत नसेल तर इनोलॉन, एक्झापार ह्या गोष्टी भरपूर आहेत जे की तुम्ही त्या शेळीला देऊ शकता. पण शक्यतो जार काय अडत नाही, संगोपन चांगलं झालेलं असतं शेळीचं, त्याच्यामुळे काय नाही. जर तुम्हाला वाटत असेल एक्झापार वगैरे पाजवू शकता. शक्यतो आता मी तर आता पण कधी यूज केलेलं नाही, एखादी वेळेस केलेलं काहीतरी इनोलॉन वगैरे, पण शक्यतो असं काही रेग्युलरली मी काय जार पडण्याचं का वापरत नसतो, कारण की जार पडत असतो तेवढे पण का ताण घ्यायचं गरज नाही. डिवर्मिंग तेवढं टायमाच्या टायमाला करत राहायचं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. मस्तपैकी शेळीचा जार पडत नसेल, इनोलॉन आहे, एक्झापार आहे. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगतो आता, शेळी वेल्याच्या ला-, नंतर तिला लागत असते जबरदस्त भूक लागलेली असते, तिला पोटात हेंडगा पडलेला राहते. त्या ठिकाणी एक नंबरमध्ये तिला काहीतरी आपला जो रेग्युलर खुराक आहे मस्तपैकी चांगला खुराक द्यायला पाहिजे. चांगला पाव किलो अर्धा किलोपर्यंत मस्तपैकी मका वगैरे ठेवायच्या. बरेच जण आपलं सरकी पेंड वगैरे जे काही खुराक आहे ते पण ठेवू शकता, त्याच्यामध्ये असं काही विशेष असं करण्याची काही गरज नाही. मस्तपैकी शेळीला खुराक वगैरे द्यायचं, शेळी वगैरे टणटण ठेवायची. पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो, बऱ्याच ठिकाणी काय होते, शेळी वेली पाठीमागच्या भागातून दहा दहा पंधरा पंधरा वीस दिवस घाण येत असते, मग त्या ठिकाणी आपण इग्नोर करत असतो. होते काय, तिथं माश्या वगैरे बसणं, माशी बसली आपण जर कोमट पाण्यात जर नाही धुवून काढलं, पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यात नाही धुवून काढलं, टॉपिक्यूरचा स्प्रे नाही मारला तर होते काय, आसाडी पडते. आसाडी पडली मग ते ऑटोमॅटिक त्याच्यामध्ये आळ्या वगैरे होणं, अडचणी होतात भरपूर, त्याच्यामुळे ते सुजणं, आळ्या होणं, जनावराला ताप येणं, दूध न येणं, पिल्लांचं संगोपन न व्यवस्थित होणं, अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळं घाण येते, मस्तपैकी कोमट पाण्याने तेवढंच धुवून काढायचं, ताण घ्यायची काहीच गरज नाही. पोटॅशियम परमँगनेटच्या पाण्याने पण देऊन काढलं तर चालतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, टॉपिकवरचा जो स्प्रे आहे, मी तुम्हाला स्प्रे सुद्धा दाखवतो, तो स्प्रे मारायचा मस्तपैकी दोन दिवसातून एकदा स्प्रे मारायचा, एक एक आठवडाभर म्हणजे एक तीन चार वेळेस मस्तपैकी टॉपिकवरचा स्प्रे मारायचा पाठीमागच्या बाजूनं. अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आता बघा तुम्हाला दाखवतो मी टॉपिकवरचा स्प्रे आतमध्ये इथं तुम्हाला सर्वांना माहितच आहे टॉपिकवरचा स्प्रे. एक मिनिट हा, तर बघू शकता हा टॉपिकवरचा स्प्रे अत्यंत महत्वाचा. म्हणजे कसं आहे, आसाडी पडायची वाट बघणार का? आसाडी पडल्यावर मग तुम्ही का टर्पंटाईनची वाट बघणार का? ह्या टर्पंटाईन पर्यंत मॅटर जाऊच द्यायचं नाही. हे हे असंच ठेवा राहिलं पाहिजे तुमच्या ह्याच्या फार्ममध्ये. आतापर्यंत मी एकदा सुद्धा यूज केलं नाही. दोन आहेत माझ्यापाशी, काही एक अजून एक आहे, दोन आहेत माझ्यापाशी. हे बघा दोन टर्पंटाईन एकदा सुद्धा यूज केलं नाही. हे लक्षात नव्हतं, मला वाटलं नाही काही की म्हणून अजून एकदा आणलो मी. अजिबात का, कारण कसं आहे, ह्याच्यात कमी पडलं ते टर्पंटाईनवर विषय झाले. त्याच्यामुळं मस्तपैकी स्प्रे वगैरे मारायचे, पाठीमागच्या जास्त पण मारायची गरज नाही. स्मर मारला स्प्रे, बस विषय संपला, ताण याची काहीच गरज नाही. एक नंबर नियोजन होत असते. पिल्लाला काय करायचं, जर आणि जन्मलेल्या पहिल्या दिवसापासून त्या पिल्लाला ग्राय पावडर द्यायचं. हे बघा पिंकू ग्राय पावडर आहे, भरपूर प्रकारचे ग्राय ग्राय पावडर असतात बरं का. पिंकू जिपला जे काय आहे ते ग्राय पावडर आणायचं, मस्तपैकी एक एक दीड दीड एम एल त्या पिल्लाला पाजायचं. दूध पाजण्या अगोदर सकाळ संध्याकाळ दोन टाईम पाजायचं. तुमच्या शरीराला दूध भरपूर आहे, मान्य एक एक दोन दोन लिटर दूध आहे, पण ते दूध पचणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी काय होतंय, एकतर दूध कमी पडल्यामुळे तर पिल्लू खराब होतंय, नाही तर दूध जास्त पिऊन बुळ काढून पिल्लू खराब होते. त्याच्यामुळं दूध लिमिटमध्ये पाजवायचं. पोट भरतं ते कळतंय ना, मग खालून पोटाखाली हात घालून जरा उंच उचललं की पिल्लाचं पोट भरले का ते लक्षात येत येत असते, सर्वांना माहिती आहे. मस्तपैकी एक एक दीड दीड एम एल त्याला दोन टाइम ग्राय पावडर पाजायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, बेऑन ड्रॉप मल्टीव्हिटॅमिन किंवा ए टू झेड सिरप, ह्या दोन्ही हे दोन्हीपैकी कोणतंही एक एक आणायचं, दोन्हीपैकी कोणतं तरी, दोन्ही पाजायची काहीच गरज नाही, कोणतं तरी एक मल्टीव्हिटॅमिन आणायचं आणि मस्तपैकी एक एक दीड दीड एम एल त्या रोज दररोज सकाळी त्या पिल्लाला पाजत राहायचं. मस्तपैकी चांगलं संगोपन होत असते, पिल्याला दूध पण त्याला अंगी लागत असते ग्राय पावडरमुळं, आणि शरीराची व्यवस्थित चांगली वाढ होत असते. किंवा आता न्यूरो न्यूरोकायन प्लस आहे, मस्त एक एक एम एल न्यूरोकायन प्लस द्यायचं, मस्तपैकी त्याला वीस दिवसापर्यंत छानपैकी द्यायचं. त्याला मल्टीव्हिटॅमिन कोणताही द्या तुम्ही, तुमच्या मर्जी सवाला A to Z syrup, बेऑन drop कोणतंही देऊ शकता, त्याच्यामध्ये काहीच विषय नाही, पण देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता हे मोहरीचं तेल बघा, पिल्लू एक अर्धा दिवसाचं झालं, हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये मस्त अर्धा अर्धा एम एल मोहरीचं तेल पाजायचं त्याला सकाळी. आता मल्टीव्हिटॅमिन दिलं, ग्राय सुरुवातीला ग्राय पावडर पाजायचं, दूध पाजलं मस्तपैकी मल्टीव्हिटॅमिनचं आपलं जे काय आहे ते ड्रॉप दिला एखादी एम एल नंतर. आणि संध्याकाळच्या वेळेस, संध्याकाळी म्हणजे वांबाळ असते, आता हे थंडीच्या दिवसामध्ये, आता हिवाळ्यामध्ये थंडी, पावसाळ्यामध्ये पण थंडगार वातावरण असतं, एकतर पाऊस असतो वरून, त्याच्यामध्ये मोहरीचं तेल उन्हाळ्यामध्ये वापरायची काहीच गरज नाही, अजिबात वापरायचं नाही आणि प्रमाण एकदम कमी वापरायचं. त्याच्यानं होते काय याच्यानं तुम्हाला सांगतो, पिल्लांची केस गळती थांबत असते, पिल्लांच्या अंगावर चकाकी येणं किंवा नॅचरली डिवर्मिंग ह्या सर्व गोष्टी होत असतात. सर्दी खोकला हे असे म्हणजे एकंदरीत निरोगी राहत असते जनावर, जे की पिल्लांचा सर्वांगीण विकास होत असतो तेलामुळे मोहरीच्या. मग असं जर तुम्ही जर संगोपन जर केलं तर व्यवस्थित म्हणजे तुम्हाला शेळीपालन परवडतं किंवा एक वेताचं जे एक चक्र जे आहे ते अशा पद्धतीनं चालतं, एक गोष्ट लक्षात घ्या.
आता पुढच्या पाचव्या पार्टमध्ये सहा महिन्याचं पिल्लू दहा हजार प्लस विक्री क- विक्री करण्यासाठी कोणत्या पद्धतीने संगोपन करावं लागत असते ते आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. कारण आता लवकरात लवकर म्हणजे पिल्लांची वजन वाढ कशी झाली पाहिजे किंवा पिल्लू चांगलं तेजदार, चांगलं जबरदस्त कांती वगैरे पिल्लाच्या अंगावर कशी येत असते, हे सर्व व्हिडिओ आता आपण अं, पुढच्या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती बघणार आहोत. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.